उठा सयानग पहाट झाली, उठा सयानग पहाट झाली, कोंबडन दिली आरोळी गवळी दादानी, गाई सारी राणी वनी सोडली गवळी दादानी, गाई सारी राणी वनी सोडली दादानी, गाई सारी राणी वनी सोडली गवळी दादानी, गाई सारी राणी वनी सोडली.
प्रणालीचा आवाज आहे ना? प्रियांकाचा, सॉरी.
उठा सयानग पहाट झाली, उठा सयानग पहाट झाली, कोंबडन दिली आरोळी गवळी दादानी, गाई सारी राणी वनी सोडली गवळी दादानी, गाई सारी राणी वनी सोडली गवळी दादानी, गाई सारी राणी वनी सोडली गवळी दादानी, गाई सारी राणी वनी सोडली.
पंडिताई गाते ना? कोण गाते? पंडिताई गाते ना? पंडिताई गाते ना?
चंद्रा, आपण त्या नेहमीच्या ठिकाणी.
आलो, पण ही मावशी कुठे अडकली?
बघ ना, हिचं तर नेहमीच झालंय, कधीच वेळेवर येत नाही. आता ही मावशी कुठे राहिली?
नाहीतर काय, वय ते साठ आणि नखरे अफाट. बसली असेल नवऱ्यासोबत गुलू गुलू करीत. तू काय हसतेस? तू काय हसतेस? तू पण तशीच आहेस.
गप ग, काहीतरी बोलू नकोस.
काहीतरी. मग मी त्या दिवशी तुझ्याकडे गेले होते तेव्हा तू काय करत होतीस?
थांब, मी पण पाहतेस ना, तुझं लग्न झाल्यावर तू काय करतेस ती. अगं तुझं लग्न झाल्यावर तू तर नवऱ्याला सोडून घराबाहेर पडणारच नाही. म्हणतात ना, मी नाही त्यातली, मी कवलामधली. अगं बाई, बघ कशी लाजतीये बघ.
कशाला बिचारीला लाजवता? आज लाजली मग पुढे कसं काय होईल? बरं बाई, चंद्रा घे मावशीला हाक मारून.
मावशी, अगे मावशी,
दमच नाही तिच्या अंगात. कशी असावी?
कशी असावी?
कशी असावी?
मावशी, अगे मावशी,
काय ग, काय झालं ओरडायला?
अजून घरी काय करतेस?
अगं नवऱ्याला टेकू लावते, टेकू.
टेकू? अगं मावशी, कसला टेकू? आम्हाला तरी सांग.
ते आता आल्यावरच सांगते.
बरं बाई, मग लवकर ये.
थांबा पोरीनो ग येऊ द्या मला, थांबा पोरीनो ग येऊ द्या मला, कशाला मारताय हात? मी मावशी बाई नखरेवाली, मला बाजारचा लागलाय नाद. मी मावशी बाई नखरेवाली, मला बाजारचा लागलाय नाद.
ही मावशी बाई नखरेवालीला बाजारचा लागलाय नाद. ही मावशी बाई नखरेवालीला बाजारचा लागलाय नाद.
थांबा पोरीनो ग येऊ द्या मला, थांबा पोरीनो ग येऊ द्या मला, कशाला मारताय हात? मी मावशी बाई नखरेवाली, मला बाजारचा लागलाय नाद. मी मावशी बाई नखरेवाली, मला बाजारचा लागलाय नाद.
ही मावशी बाई नखरेवालीला
लाजा म्हणतात लाजा म्हणून उडवतात.
नटून तटून बघ तयार झाली, नटून तटून बघ तयार झाली, नटून तटून बघ तयार झाली. तोंडाला पावडर ओठाला लाली, तोंडाला पावडर ओठाला लाली, तोंडाला पावडर ओठाला लाली. सांगू कुणाला बोलू कुणाला, अगं काय झालं? सांगू कुणाला बोलू कुणाला, माझ्या नवऱ्याला केलंय ना. मी मावशी बाई नखरेवाली, मला बाजारचा लागलाय ना. मी मावशी बाई नखरेवाली, मला बाजारचा लागलाय ना. मी मावशी बाई नखरेवाली, मला बाजारचा लागलाय ना. मी मावशी बाई नखरेवाली, हिला बाजारचा लागलाय ना.
संध्याताई येते, संध्याताई येते. टोका पाहिजे होता जरा हे फुलं.
कशाला मारताय हा? मी मावशी बाई नखरेवाली, मला बाजारचा लागलाय ना. मी मावशी बाई नखरेवाली, मला बाजारचा लागलाय ना. मी मावशी बाई नखरेवाली, हिला बाजारचा लागलाय ना. मी मावशी बाई नखरेवाली, हिला बाजारचा लागलाय ना.
हॅलो, सचिन सुधाकर पडवळ, नवगाव भोईवाडी यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आले. नमन मंडळ आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. सोहम सचिन कदम, सोहम सचिन कदम यांच्याकडून एकशे एक रुपयाचे पारितोषिक आले. नमन मंडळ आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. अनिल जाधव पोलीस पाटील खास गवळणींसाठी शंभर रुपयाचे पारितोषिक. नमन मंडळ आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद. सुरेश बारक्या कदम, सुरेश बारक्या कदम यांच्याकडून खास गवळणींसाठी शंभर रुपयाचे पारितोषिक. नमन मंडळ आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद. विवेक तांबे युवा सेना संघटना अध्यक्ष, विवेक तांबे युवा सेना संघटना अध्यक्ष यांच्याकडून दोनशे रुपयाचे पारितोषिक आले. नमन मंडळ आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
शी बाई, दमले का बाई दमले. शी बाई, माझ्या नुसता टेकू देऊन देऊन नुसता घामटाच काढला.
मावशी कसला ग टेकू, आम्हाला तरी सांग.
अगं टेकू म्हणजे माझा नवरा एक नंबरचा दारुड्या आहे. रात्री हवी तेवढी ढोसतो, सकाळ झाली तरी त्याची उतरत नाही. म्हणून आंघोळी जाताना त्याला टेकू द्यावा लागतो.
मावशी मावशी.
तो म्हणजे असता टेकू.
मावशी असला टेकू होय, मला वाटलं.
मला वाटलं.
वाटलं तुला काय वाटलं? एवढीशी पोर आणि भलता असतो. तारा
काय ग मावशी?
जास्त हलू नको, नाहीतर येईल मला आणि होईल. काय ग चिंते, खालचा केलं दिसत नाहीये.
छे ग, राग वगैरे काही नाही. आपली भांडणं तर नेहमीचीच आहेत, मग त्यात राग कसला?
नक्की ना? हो. मग पटापट बोला, कोणी कोणी काय काय घेतलं?
मी घेतलं दही.
मी घेतलं दूध.
मी घेतलं शिरा.
काय ग हिरा, तुला रव्याचा आहे ना?
होय मावशी, शिरा रव्याचाच आहे.
रवा दुकानातून आणलास की घरी? नाही म्हणजे अगं नाही म्हणजे दुकानातून धुवून रवा घरी पाडता येतो म्हणून म्हटलं.
काय मावशी तू पण ना.
अगं मस्करी केली. चला आपल्याला उशीर फार झालाय.
दही घ्या दही, दूध घ्या दूध, शिरा घ्या शिरा. दही घ्या दही. आता काय झालं मावशी? नाही म्हणजे आता टेकू झाला, मग आता काय वेगळं?
वेगळं असं काहीच नाही ग, मला फक्त एवढंच म्हणायचंय की तुमचं खालचं वरचं नीट आवरा.
मावशी खालचा आणि वरचा तो कसा आवडायचा ग?
तुझं लग्न झालंय?
नाही.
मग तुला नाही कळणार ते.
मग मावशी काय ते सांगशील तरी का?
अगं सांगते सांगते ऐक. अगं खालचा आणि वरचा म्हणजे तुमच्या पायाचे दागिने आणि गळ्याचे दागिने नीट आवरा. हल्ली रानावानातून जाताना चोरांचा सुळसुळाट फार झालाय, म्हणून म्हटलं तुमच्या खालचं वरचं नीट आवरा.
म्हणजे मावशी आता आपल्याला दागिनाही घालायला नको का?
नाहीतर काय, गळ्यात मंगळसूत्र घालवतात चोरांच्या नजरा, आणि नाही तर तरुण पोरांच्या नजरा.
मावशी, दागिना होय, मला वाटलं.
वाटलं तुला काय वाटलं? हातभर गजरा आणि गावभर नजरा. अजून लग्न नाही झालं तरी बराच काय ग वाटते हिला.
हॅलो हॅलो कृष्णा रेवाळे, कृष्णा रेवाळे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक नमन मंडळ आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद. दौलत भागोजी कदम यांच्याकडून एकशे एक रुपयाचे पारितोषिक नमन मंडळ आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद. कल्पच प्रशांत नावळे, गोपाल धोंडू कदम उपसरपंच वाघिवरे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक नमन मंडळ आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. हॅलो कृष्णा पागडे बामणोली यांच्याकडून पन्नास रुपये, दत्ताराम सोनू कदम एकशे अकरा रुपये, श्रेयस सुनील उदे गोंधळे यांच्याकडून एकावन्न रुपये, रामचंद्र विठोबा कदम यांच्याकडून एकशे एक रुपयाचे पारितोषिक नमन मंडळ आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
मावशी, तू आम्हा सगळ्यांना विचारलं, तू काय घेतलं, तू काय घेतलं, तू काय घेतलं, आणि तू काय घेतलं ते नाही सांगितलं. हो मावशी, तू नाही सांगितलं.
मी घेतली मी घेतली साडी घेऊन आली झटपट. चला आता पटपट. पोरींनो, काय मावशी?
काय मावशी?
एक छानसं गाणं म्हणा भाऊ, आपल्याला उशीर फार झालाय.
हॅलो हॅलो एक नाव मिस्टेक झाली आहे. दौलत लक्ष्मण कदम, दौलत लक्ष्मण कदम यांच्याकडून एकशे एक रुपयाचे पारितोषिक नमन मंडळ आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद.